सोलापूर आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी अधिकृतपणे सुरू झाली असून राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. इच्छुकांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेने वेग घेतला असताना सोलापूरच्या राजकारणातील एका परिचित आणि जनाधार असलेल्या परिवाराने जोरदार एंट्री केली आहे. काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक चौदामधून मैनुद्दीन हत्तुरे यांनी उमेदवारीसाठी आपला इच्छुक फॉर्म काँग्रेस भवन येथे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे सादर केला. हा अर्ज सादर करताना हत्तुरे कुटुंबियांसह काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची मोठी गर्दी उपस्थित होती, ज्यामुळे प्रभाग चौदामध्ये शक्तीप्रदर्शन पाहायला मिळाले. या उमेदवारीमुळे प्रभाग चौदामधील राजकीय समीकरणे अधिक धारदार होणार हे निश्चित आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे सोलापूरच्या राजकारणात हत्तुरे परिवाराचा असलेला लक्षणीय दबदबा. मरहूम रफिक हत्तुरे यांनी महापालिकेत सलग पाच वेळा नगरसेवक म्हणून उल्लेखनीय कार्य केले आहे. या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमुळे प्रभाग चौदामध्ये हत्तुरे परिवाराचा जनाधार केवळ भक्कम नाही, तर अभेद्य मानला जातो. याच वारशाच्या बळावर मैनुद्दीन हत्तुरे यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी फॉर्म स्वीकारल्यानंतर सक्षम आणि जनाधार असलेल्या नेतृत्वाची पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी गरज असल्याचे स्पष्ट केले. मैनुद्दीन हत्तुरे यांच्या रूपाने काँग्रेसला प्रभाग चौदामध्ये विजयश्री खेचून आणण्याची क्षमता असलेला उमेदवार मिळाल्याचे संकेत मिळत आहेत.
मैनू हत्तुरे माझे सहकारी रफिकभाई हत्तुरे गेली वीस पंचवीस वर्ष त्या भागात नगरसेवक होते. आज त्यांच्या मुलांनी या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे. मी गेल्या आठ दिवस झालं काँग्रेस पक्षाचे इच्छुकांचे आम्ही अर्ज मागवतोय. आणखी तीन दिवस मला मुदत वाढ लागेल. शहरातील बघितलं तर आता दीडशे ते दोनशे लोकांनी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली. आणखी तीन दिवसात बरेच अर्ज येणार आहेत. तर ह्यात ज्येष्ठ आमचे सहकारी रफिक हत्तुरेंचे चिरंजीव देखील ते आज काँग्रेस भवनमध्ये येऊन अधिकृत पणे या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. जरूर शिंदेसाहेब ताई प्रदेश हे यादीमध्ये ज्यावेळेस नाव जाईल तसं ह्या ज्येष्ठ आणि जुन्या सहकारी यांनी अनेक वर्ष काँग्रेसचे एकनिष्ठ राहिलेले हत्तुरे साहेब यांच्या नावाचा देखील मुलाचा त्या ठिकाणी विचार होईल. काँग्रेस अध्यक्ष म्हणून मी जे जे अजून इच्छुक उमेदवार राहिलेले आहेत त्यांना देखील विनंती करतो की हे यादी प्रदेशकडे पाठवायचे. त्यामुळं जे इच्छुक आहेत ते लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज भरावे ही विनंती करतो.
अस्सलाम वालेकुम. आज कांग्रेस कमेटी में प्रभाग क्रमांक चौदह से इच्छुक उम्मीदवार फॉर्म हमारे छोटे भाई मैनुद्दीन मोहम्मद रफ़ीक हत्तुरे, इनका फॉर्म हमने हमारे अध्यक्ष चेतन भाई नरोटे इनके हाथों में दिया है. हमें ये उम्मीद है कि हमारे प्रभाग चौदह से ये टिकट हम मैनू हत्तुरे इनके लिए मांगनी कर रहे हैं. और कांग्रेस कमेटी जो पच्चीस साल तीस साल से हमारे ऊपर विश्वास दिखाकर हमें टिकट दे रही है, वही विश्वास रखकर सिर्फ फ़र्क इतना है कि अभी तक मैं मोहम्मद रफ़ीक बाबू में हत्तुरे ये कंटिन्यू पच्चीस साल से प्रभाग चौदह से नगर सेवक है। दो हज़ार सत्रह में अचानक हार्ट अटैक आने से उनका इंतकाल हुआ। अब हम वही परंपरा आगे बढ़ाने के लिए, लोगों की सेवा करने के लिए हमारे छोटे भाई मैनुद्दीन रफ़ीक हत्तुरे इनके लिए कांग्रेस कमेटी से प्रभाग चौदह की टिकट की मांगनी की है। हमें उम्मीद है कि कांग्रेस पार्टी हमारे साथ अन्याय नहीं करते हुए हमें ही टिकट देगी और प्रभाग चौदह से इंशाअल्लाह मैनुद्दीन रफ़ीक हत्तुरे ये फिर से यहाँ के लोग उनके ऊपर विश्वास दिखाकर, प्यार से प्यार दिखाकर, बहुमत से जिताकर लेकर आएंगे।